अहमदनगर शहरातील डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं मोफत खुल्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर अनिल आठरे म्हणाले, आपल्या अहमदनगर शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शहराचा झपाट्यानं सर्वांगीण विकास होतोय, मात्र त्या तुलनेत अहमदनगर शहराचा विकास अद्याप झालेला नाहीये, ही जनभावना आहे. ऐतिहासिकदृष्ट्या अहमदनगर शहराचं नाव अजरामर आहे, मात्र एवढ्या मोठ्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा असताना या शहराचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, औद्योगिक व सर्वांगीण विकास अद्याप होऊ शकला नाहीये, याची खंत प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. या राजकीय अनुच्छेची आणि अधोगतीची अहमदनगरवासियांना चिंता वाटू लागली आहे. जुन्या जाणत्या मंडळींच्या मते या शहराची मागच्या 50 वर्षातील प्रगती अक्षम आहे. खड्ड्यांमुळे रस्ते, रस्त्यांवर अंधाराचं साम्राज्य, सदोष ड्रेनेज सिस्टीम, सांडपाणी समस्या, दूषित पिण्याचं पाणी, गुन्हेगारी व दहशत, जमिनींची ताबेमारी, बेरोजगारी, रखडलेला औद्योगिक विकास आदी अनेक प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनाला भेडसावत आहेत. या सगळ्या प्रश्नांच्या चक्रातून नगरकरांना बाहेर निघायचं असेल, आपलं व आपल्या पुढच्या पिढीनं जीवन सुखकर करायचं असेल तर काही रोखठोक निर्णय आणि भूमिका आपल्याला घ्याव्या लागतील. या निराशामुळे आणि भकास वातावरणातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला सामर्थ्यानं, एकजुटीनं पुढे जावे लागेल. अहमदनगरकरांची हीच खंत आणि विकासाचं स्वप्न व संकल्पना कुठेतरी पुढे यायला हवी, त्याला हक्काचं व्यासपीठ मिळायला हवं, या उद्देशाने डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीने खुल्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ज्यातून आपल्या नगर शहराविषयी भूमिका, संकल्पना आणि विचार प्रभावीपणे मांडता येतील. यासाठी या निबंध स्पर्धेत विषय माझ्या स्वप्नातील अहमदनगर शहर आणि माझ्या स्वप्नातील माझा प्रभाग वॉर्ड या विषयावर marathi, हिंदी आणि इंग्रजी या भाषेत निबंध लिहावा. या निबंधासाठी शब्दमर्यादा 800 ते 1000 शब्द इतके असणार आहे. या निबंध स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याकरिता www.anilathare.com या संकेतस्थळावर नाव नोंदणी करावी. अन्यथा अधिक माहितीसाठी 8862020013 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. तसेच या स्पर्धेत प्रथम क्रमांक 7000 रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तर द्वितीय 5000 रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक 3000 रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तसेच उत्तेजनार्थ 4 पारितोषिकं, 1000 रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असे असून निबंध स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार असल्याचं डॉक्टर अनिल आठरे यांनी सांगितलं.
आज आपण इथं भेटलो आहोत या कारणासाठी की आठरे पाटील मित्रमंडळ जे आहे त्यांच्यातर्फे आपण एक निबंध स्पर्धा योजली आहे. ही निबंध स्पर्धा नगरवासियांसाठी आहे आणि ह्या निबंध स्पर्धाचे जे लेख द्यायचे आहेत ते उद्यापासनं ॲक्सेप्ट केले जातील आणि 22 तारखेपर्यंत ते पोस्ट करायचे आहेत. मुख्य म्हणजे ह्या निबंध स्पर्धेचे जे दोन विषय आहेत ते म्हणजे माझ्या स्वप्नातलं नगर आणि दुसरा आहे माझ्या स्वप्नातला माझा प्रभाग नगरमधला. तर हे विषय द्यायचं कारण मुख्य असं आहे की आपण सर्वजण विचार करत असतो की माझं गाव कसं आहे, माझं घर कसं आहे, माझी शाळा कशी आहे, या माझं मी कोणता व्यवसाय करत असलो, हॉटेलचा व्यवसाय करत असलो तर माझा हॉटेलचा व्यवसाय कसा पाहिजे, माझं हॉटेल कसं पाहिजे, तर हे आपण प्रत्येकजण विचार करत असतो. आणि ह्याच दृष्टीने आपण हे पण विचार करतो का माझं गाव कसं पाहिजे, माझ्या गावामध्ये काय पाहिजे, माझ्या जे घर बांधलं आहे मी, माझ्या घराच्या अवतीभोवती काय काय गोष्टी पाहिजे, काय काय फॅसिलिटीज पाहिजे. माझे मुलं आज नाही आहेत पण उद्या मुलं होणार आहेत, तर मुलं झाल्यानंतर मुलांना काय काय सोयी इथं लागतील, शाळा लागतील का, क्रीडांगणं लागतील का, चिल्ड्रन्स पार्क लागेल का, मग व्यायाम करायला जागा लागेल का, चालायला वॉकिंग ट्रॅक लागेल या खेळण्या लागतील. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या नगर शहरामध्ये याचा फार अभाव आहे. पण प्रत्येक व्यक्तीचा विचार वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचं मागणं जे असतं ते वेगळं असतं. आणि हे निबंध याच्यासाठी आपण लिहायला सांगितलं आहे की प्रत्येकाने त्याचं मत मांडायला पाहिजे की बाबा मला वाटतं का माझ्या मी जिथं राहतो तिथं मला अशा अशी गोष्ट पाहिजे हो, माझ्या तिथं लाईट पडत नाही, अंधार आहे रस्त्याने, तर मला इथं एक लाईट पाहिजे आहे, लाईट पण तो फार लांब आहे, तो इथं काय त्याचा उपयोग होत नाही, इथं आम्हाला भीती वाटते जाताना. या असे वेगळे वेगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रत्येकाने पुढे येऊन सांगायला पाहिजे. आणि मग आपण याच्यामधून हे एकदा सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत या काही काही गोष्टी चांगल्या पण असतील का जे म्हणतील का नाही भाऊ ह्या प्रभागामध्ये ह्या गोष्टी चांगल्या आहेत तर ह्या गोष्टी दुसऱ्या प्रभागामध्ये पण करता येईल, तर आपण त्याच्यापासनं शिकवण घेऊन आपण त्या पण गोष्टी सगळीकडे करू शकतो. तर हे निबंध स्पर्धा जी आहे याचं मुदत जी आहे ती 10-11 दिवसाची आहे आणि याच्यामध्ये मग जजेस आम्ही नेमले. हे जजेस जे आहेत हे याच्यामध्ये पारितोषिक देतील. तर ते पारितोषिक जे आहे ते पहिलं बक्षीस जे आहे ते 7,000 रुपये आहे, दुसरं बक्षीस जे आहे ते 4,000 आहे आणि तिसरं बक्षीस जे आहे ते 3,000 आहे.
तर हे जे बक्षीस आहेत हे वितरण केले जातील. हे झाल्यानंतर साधारणपणे 22 तारखेनंतर सगळं ॲनालिसिस करायला किती एंट्रीज येतील याच्यावरती अवलंबून राहील. पण माझा अंदाज आहे का 15 दिवसानंतर आम्ही बक्षीस समारंभ ठेवू आणि हा व्यवस्थित समारंभ केला जाईल, सगळ्यांना मान सन्मान सगळ्यांचा केला जाईल आणि लोकांना बक्षीस कॅश अवॉर्ड तर आहेच, पण त्याच्याबरोबर सन्मान चिन्ह पण मिळणार आहे. आणि प्रत्येक पार्टिसिपेट जो भाग घेणार आहे याच्यामध्ये विद्यार्थी असो या कोणी मोठा माणूस पण असो, त्यांना त्याचं पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे. तर याच्यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त आपले जे विचार आहे नगर शहराबद्दल हे इथं मांडावेत, म्हणजे आपल्याला सगळ्यांना आपलं नगर शहर सुधारायला चांगला वाव मिळेल आणि आपण सगळं पाऊल त्या दृष्टीने उचलू शकू आणि आपलं एक रम्य शहर करू शकू. नाही, आता ही जी वेळ आहे ही आता इलेक्शनची वेळ आहे. आता विधानसभेचे इलेक्शन जवळ येत आहेत, तर ह्या जे विधानसभेचे इलेक्शन येत आहेत तर त्याच्यामध्ये आपला जो विधानसभेचं क्षेत्र आहे ते नगर शहर आहे. तर <clears throat> नगर शहरामध्ये आपल्याला काय काय कमी आहे आणि काय काय नाही आहे हे आपण आपल्याला हे रेडीमेड मटेरियल मिळणार आहे ह्या निबंध स्पर्धेतून. आणि हे जे कमतरता आहे याच्यामध्ये ही आपण म्हणजे मी उभा राहू या कोणी दुसरा उभा राहू याला रेडीमेड मटेरियल मिळणार आहे का, आपण काय सुधारायला पाहिजे इथं आपल्या शहरामध्ये काय कमी आहे, आपण हे शहर कसं चांगलं करू शकतो याची कल्पना त्यांना येणं सोपं होणार आहे. मी सांगणार नाही कोणत्या प्रतिनिधीने काम केलं का काम केलं नाही, पण एकंदरीत तुम्ही बघायला गेलं तर सगळेजण तुम्ही कोणत्या पण नागरिकाला विचारलं तर त्याच्या तोंडून निघतं की बार्शीकर साहेब होते इथं, तर बार्शीकर साहेब असताना इथं खूप विकासाची कामं झाले. बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल झालं, अमरधाम चांगलं झालं, त्यानंतर मग स्विमिंग टँक झाला आणि पाईपलाईन, पाण्याची नवीन पाईपलाईन टाकली गेली. अजून इतर पण पुष्कळ काम आहेत का जे त्यांनी हे त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत केले आणि नगरची वाटचाल ही विकासाकडं वळवली आहे. पण ह्यानंतर बार्शीकर साहेब गेल्यानंतर किती कामं झालेले आहेत हे प्रत्येकाने विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याला बोट कोणाबरोबर कडं दाखवायचे नाहीत, पण विशेष काही असं घेण्यासारखं काही नाही आहे. आणि सद्यस्थिती जी शहराची आहे, सद्यस्थिती आपल्याला रस्त्याने चालणं पण शक्य नाही आहे. 10 वर्ष झाले विकास काही झाला नाही आणि आता जे रस्ते खाणले गेलेले आहेत शेवटच्या महिन्यामध्ये इलेक्शनच्या अगोदर.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.